नमस्कार, माझं नाव श्याम भुर्के. मी मूळचा सातारचा आहे. साताऱ्यामध्ये SSC परीक्षा 1963ला पास झालो. कॉमर्सला प्रवेश घेऊन आता कॉलेज सुरू व्हायचं होतं. मध्ये 2 महिने होते. या 2 महिन्यामध्ये आपण स्वतःचा पॉकेट मनी आपण नोकरी करून मिळवायचा असं माझ्या मनात आलं. आता फक्त मॅट्रिकच्या याच्यावर काय नोकरी मिळणार आहे, पण ती नोकरी अशी असावी की माझं जे कॉमर्समधलं करिअर आहे त्यालाही त्याचा उपयोग व्हावा असाही मी दुसरा विचार करत होतो. पैसे आणि अनुभव हे दोन्ही व्हावं म्हणून आमच्या परिचित एक पेट्रोल पंप होता कालटेक्सचा, त्यांच्याकडे गेलो आणि म्हणालो, मला एक महिना 2 महिन्यासाठी काही नोकरी मिळेल का? ते म्हणाले, या, काम काय पाहिजे कोणतं याचे काही अटी घातल्या नाहीत. मी म्हणेल पडेल ते मी काम करतो, येतो. आणि तिथं आल्यावर ग्राहकांनी पेट्रोल डिझेल घेतलं की त्यांचे पावत्या तयार करायचं काम मी करायला लागलो. ह्या पावत्या तयार केल्या की परत त्या रजिस्टरमध्ये वेगळीकडे नोंदवून एकंदर विक्री किती झाली याचे आकडे द्यायला लागलो. ते झालं की मग एकंदर खतावणी कशी, म्हणजे ते विक्री किती, आधीचे पैसे किती आणि शिल्लक किती, इथपर्यंत मी करून द्यायला लागलो. मुख्य म्हणजे येणाऱ्या ग्राहकाशी मी बोलायला शिकलो. त्यावेळेला डिझेलचा दर होता 30 पैसे लिटर आणि पेट्रोल होतं 90 पैसे लिटर. 90 पैसे लिटरचा तो कारमधनं आला माणूस की आम्ही त्याला फार चांगली ट्रीटमेंट द्यायची म्हणून अगदी या बसा ना असं म्हणायचं. आत्तासारखं बाहेरच्या बाहेर त्या पेट्रोलच्या इथनं घालवायची पद्धत नव्हती. तो त्या केबिनमध्ये येऊन हे करायचं, चांगलं होतं.
मग आलेली माणसं कुठून येतात, प्रवास कसा करतात, हा कर्नाटकातनं आला आहे, हा गोव्याहून आला आहे, यांचं बोलणं कसं आहे, हे सगळं जग मला पाहायला मिळालं. म्हणजे नोकरी करत असताना माणसं वाचायला मी शिकायला लागलो. हे मला आत्ता जाणवत आहे की कशा पद्धतीचे येत आहेत. एक तर युरोपियन माणूस आला होता आणि तो ट्रकमध्ये बसून आला होता. मग मला कळलं की त्याचं काहीच जवळ नाही आहे, पण त्याला आता मुंबईपर्यंत जायचं आहे म्हणून तो अशा पद्धतीनं चालला होता. ते कोणावर काय काय संकट येत असतात ते मी अनुभवत होतो. आणि असं करत करत हे पेट्रोल तयार कुठं होतं, डिझेल कुठून येतं, हे इम्पोर्ट आहे का, मग इम्पोर्ट काय, एक्सपोर्ट काय, एक एक गोष्टी मला त्यातनं कळत जायला लागल्या. आणि 1.25 महिना झाल्यावर मी त्यांना सांगितलं की आता मला नोकरी थांबवायची आहे आणि मला माझ्या कॉलेजच्या कामासाठी जायचं आहे. ते म्हणाले ठीक आहे, आणि नोकरी थांबली. मी विचार करायचो की तिथे मला पोचायला सकाळी 9ला जाण्यासाठी मी लवकर उठायचो. घरचे मला डबा करून द्यायचे. सायकलवरनं मी गावाबाहेर पोचायचो, म्हणजे साधारण 4-5 किलोमीटरवर जायचो आणि संध्याकाळी 4 नंतर निघून घरी यायचो. असं 1.25 महिना केलं होतं आणि नोकरी म्हणूनच केलं होतं. पण काय झालं कोणास ठाऊक, त्यांनी जाताना मला पैशाचं काहीच विचारलं नाही. जाताय ठीक आहे म्हणाले. मी म्हटलं नंतर निरोप येईल. एक आठवडा गेला. माझी अस्वस्थता वाढायला लागली. त्या पैशावर माझं घरचं काही अवलंबून नव्हतं, तरी आपण केलेल्या कष्टाचा मोबदला मिळत नाही आहे याची मला फार हुरहुर लागली होती. तर त्यांना जाऊन पैसे मागावे तर ते म्हणतील तुम्ही अनुभव पाहिजे म्हणून ओळख काढून माझ्या इथं आलात आणि मी तुम्हाला दिलेलं आहे. मागणंही मला अवघड वाटत होतं, पण मिळावे ही तर अपेक्षा होती. ते माझे 15 दिवस फार वाईट गेले. वाईट शब्द बरोबर नाही, हुरहुर लागत होती एवढंच म्हणायचं. पण 15 दिवसानंतर त्यांचा निरोप आला की तुमचा चेक घेऊन जा, आणि मला त्यांनी 125 रुपयाचा चेक दिला. तो चेक पाहिल्यावर मला जो आनंद झाला आहे, त्या चेकची छबी आजही माझ्या डोळ्यापुढे दिसत असते. कारण 125 रुपयाचा आपल्याला चेक मिळाला, स्वतःचं उत्पन्न मिळालं, मी कोणतरी आहे याची जाणीव झाली, माझा स्व काय आहे हे मला कळलं, फार बरं वाटलं.
आणि माझे एक बँक खातं होतं तिथं, त्याच्यामध्ये जवळजवळ 100 रुपये होते. त्यामध्ये मी हा 125 रुपयाचा चेक भरून टाकला आणि म्हटलं हे 125 आणि आपल्या 100रातले 75 घालून याची फिक्स डिपॉझिट करायची. आणि ती फिक्स डिपॉझिट केली. दरवेळेला लक्ष ठेवायचो की फिक्स डिपॉझिट बरोबर चालली आहे ना. त्या काळात आधी व्याजाचे दर कमी होते, पण नंतर काही इतके वाढले की काही बँका 11% ती द्यायला लागले. पुन्हा आता कमी झालेले आहेत. पण सरासरीने मी पाहिलं तर 5 वर्षात दुप्पट रक्कम होत होती. कारण एक चक्रवर्ती क्युम्युलेटिव्ह इफेक्ट म्हणून असतो ठेवीमध्ये. म्हणजे आपल्या ठेवीवरचं जे व्याज आहे त्या व्याजावर व्याज, याला क्युम्युलेटिव्ह इफेक्ट म्हणतात. आणि तो मी शिकलो. काय प्रचंड ताकद आहे या क्युम्युलेटिव्हमध्ये. प्रत्येक पैसा आपला पुढचा पैसा मिळवायला आपोआप कामाला लागतो, त्याला क्युम्युलेटिव्ह म्हणतात. आणि श्रोते हो, तुम्हाला आत्ता ऐकायला मजा वाटेल आणि तीच माझी प्रेरणेची ही कथा आहे. 60 वर्ष झाली या घटनेला. आता या 60 वर्षामध्ये ते कितीतरी वेळा दुप्पट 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 होत गेले. म्हणजे साधारण ती 10 वेळा तरी झाली दुप्पट. आणि माझे ते आधीचे 125 पगाराचे आणि आधीचे 75 या 200चे आता 2 लाख रुपये झालेले आहेत. पण मी त्याला कधी हात लावलेला नाही. एक वेळ आली मला त्यातनं एक 600 रुपये काढायचे होते, पण मी ते तात्पुरते काढल्यावर ताबडतोब पुन्हा भरले आणि ते फिक्स डिपॉझिट मोडून दिले नाही. असं करत राहिलो, करत राहिलो. हा क्युम्युलेटिव्हचा परिणाम आहे. हा परिणाम बचत करण्याच्या प्रवृत्तीचा आहे, हे फार लक्षात ठेवा. सध्याच्या युगात आपल्या हात खिशातनं कार्ड आहेत, credit card, debit card, RuPay card, आणि नुसतं स्कॅन करायचं आहे, पैसे ठेवून काय करायचं आहे, अशी वृत्ती जी आहे ती चुकीची आहे. आणि मी तर सातारचा आहे. समर्थ रामदासांनी दासबोधात लिहिलेलं आम्ही लहानपणापासून पाठ केलेलं आहे. मिळविती ती तुके भक्षिती, मिळविती ती तुके भक्षिती, ते कठीण काळी मरोन जाती, दीर्घ सूचनेने वर्तिती तेची भले. आणि हे वाक्य इतकं आवडत असल्यामुळं कालांतराने मी बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये अधिकारी झाल्यावर आमची ज्यावेळेला सज्जनगडाच्या पायथ्याला परळीला शाखा उघडली, त्या शाखेमध्ये सुद्धा ह्या ओळी मी लावलेल्या आहेत मोठ्या अक्षरात. मिळविती ती तुके भक्षिती, ते कठीण काळी मरोन जाती, दीर्घ सूचनेने वर्तिती तेची भले.
आणि असे माझे त्या नोकरीतनं या बचतीची सवय लागली, हे फार महत्त्वाचं आहे. बचत कितपत करायची आहे, आपण उपाशी राहून नाही करायची, त्याच्यासाठी थोडे पैसे वापरायचे, पण कल हा बचतीकडे पाहिजे, सगळे संपवायचेच असं नाही. म्हणून मी त्यात ते ठेवत राहणार आहे. मग do not keep all your eggs in one basket, एकाच टोपलीत सगळी अंडी ठेवू नका. याप्रमाणे पुढं आपण थोडी एखादी अंगठी करून घेतो, मग सोन्यामध्ये काही गुंतवणूक होते, ही पैशातली आहे. मग काही इतर गोष्टी आपल्याला पाहिजेत त्याच्यात गुंतवणूक व्हायला लागते. पोस्टाचं नॅशनल सेव्हिंग सर्टिफिकेट घेता येतं, LICमध्ये आपला विमा उतरून घेता येतो, त्याचे पैसे बाजूला व्हायला लागतात. अशा अनेक प्रकारे हे गुंतवणुकीचं आहे. पण मला अजून आश्चर्य वाटतं, तो जो बचतीचा म्हणून एक संदेश आहे तो राखण्यासाठी मी ती 200 रुपयाची फिक्स्ड डिपॉझिट आजपर्यंत सतत ॲटो रोल ओव्हर म्हणा, क्युम्युलेटिव्ह म्हणा, ती वाढवत वाढवत नेलेली आहे. त्यातनं पैसे कधी काढलेले नाही आहेत. हा बचतीचा फार मोठा संदेश आहे. दुसरा आत्ता विचार करतो, ते 15 दिवस पहिले मला ते काहीच पैशाचं बोलत नव्हते, त्यावेळेला जे वाईट वाटत होतं त्यावेळेला मी त्यांना जाऊन आधीच म्हटलं असतं, हो मी नोकरी केली आणि त्याच्या पैशाचं काय झालं, तर माझं तिथं जे काही एक प्रतिष्ठा निर्माण झालेली होती, क्रेडिट, ते गेलं असतं. संयम राखला पाहिजे, आज ना उद्या मिळतील ते, नाही मिळालं तर पुन्हा आपण कमवू, ही वृत्ती मी फार ठेवलेली होती आणि त्याचा लाभ मला तो आजपर्यंत होतो आहे. म्हणून मी बचतीचं सगळ्यांना, मी बँकेतसुद्धा आहे, आता बँकेत ट्रेनिंगला जातो तेव्हाही लोकांना सांगत असतो की अरे तुम्ही बँकेत नोकरी करताय तर प्रथम आपल्या बँकेची फिक्स्ड डिपॉझिट तुमची व्हायला पाहिजे आणि घरामध्ये ड्रॉवरमध्ये आपल्या एक तरी फिक्स्ड डिपॉझिट ठेवली पाहिजे. लग्नाला कुठं जायचं असेल तर कपाट उघडल्यावर आपण बघतो आता हे जॅकेट घालू का ते घालू, त्यावेळेला हळूचमध्ये ड्रॉवर उघडायचा आणि त्याच्यामध्ये आपल्या नावाची एक फिक्स्ड डिपॉझिट, अगदीच कुठं अडचण आली आणि कोणी नाही विचारलं तर हे आहे बाबा, म्हणून ते परत ड्रॉवर ठेवायचा. ज्याच्या ड्रॉवरमध्ये फिक्स्ड डिपॉझिट असते राष्ट्रीयकृत बँकेची, त्याचं आयुष्य 10 वर्षानं वाढतं. चिंताच कमी होते हो, ही माझ्या घरात असलेली सिक्युरिटी. अनेक करा तुम्ही शेअर्स, काय तुमचा अभ्यास आहे त्यातनं करा, पण एक तरी राष्ट्रीयकृत बँकेची फिक्स्ड डिपॉझिट आपल्या ह्याच्यात ठेवली पाहिजे. हा बचतीचा फार महत्त्वाचा आहे. त्याच्या आपल्याकडे तर किती गोष्टी उपलब्ध आहेत. पूर्वी एक बाई जात्यावर धान्य दळायला घ्यायची, पण ते दळायला घेताना नेहमी एक मूठभर धान्य त्या मडक्यात ठेवायची आणि मग बाकीचं दळायला घ्यायची. पुढे एकदा दुष्काळ येतो, कसं बसं घर चालूया या वृत्तीनं ती राहत होती. पण पाहुणे येतात, पाहुण्यांना तर खायला नीट घातलं पाहिजे. तेव्हा तिच्या लक्षात येतं, अरे आपलं ते मडकं आहे ना, ज्याच्यात रोज मूठभर धान्य बाजूला करून ठेवत होतो, ते उपयोगी आहे. याला आम्ही बँकेतलं रिकरिंग डिपॉझिट म्हणतो, ऐन वेळेला उपयोगी येत आहे, ते घ्यायचं आहे. ते त्यांनी मिळवलं. असे म्हणजे बचतीचं महत्त्व या गोष्टीतनं सांगितलेलं आहे, हे ध्यानात घ्या. आणि किती कार्ड वगैरे खिशात ठेवून नवीन पद्धतीनं राहायचं डोक्यात असलं तरी आपला बचतीचा जो एक मनाचा निर्धार आहे तो कायम ठेवा, अशी मी तुम्हाला विनंती करतो. तुम्हाला या बचतीचं महत्त्व आणि लोकांच्यापर्यंत पोचवायचं असेल तर हे मी बोललेलं पुढं फॉरवर्ड करा, फॉरवर्ड करा. कारण हा कार्यक्रमच आहे, कशाचा आहे, हे आनंदाचं ATM म्हणून आहे, प्रेरणा देणार आहे. आणि आनंदाच्या ATMमध्ये सगळ्यांचं पुन्हा इथे एक विनंती करतो की चांगले विचार आहेत हे दुसरीकडं पाठवणं हेच खरं समाजकार्य आहे, ते आपण करूया. धन्यवाद.